नमस्कार मित्रांनो, खरं तर भाजपचं सध्या राहुल गांधींविरोधात एक आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला पार्श्वभूमी आहे ती त्यांनी अमेरिकेमध्ये केलेल्या एका वक्तव्याची. ते वक्तव्य असं होतं की योग्य वेळ आल्यास आम्ही आरक्षण संपवू. आणि नेमकं हे एकच वाक्य पकडल्यानंतर भाजपने राहुल गांधींच्या विरोधामध्ये आकांड तांडव सुरू केलं. पण खरंच राहुल गांधी असं बोललेले आहेत का, हेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, खरं तर आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाचे नागरिक असताना कुठलाही विचार, कुठलंही वक्तव्य ऐकत असताना त्याची सखोल माहिती असल्याशिवाय आपण काही बोलू नये. परंतु भाजपला याचा विसर पडलेला दिसतोय. नेमकं कुठल्या गोष्टीचा आपण राजकारणासाठी वापर करावा याचा यांना विचार विसर पडलेला दिसतोय. आणि भाजप म्हणूनच नव्हे, जवळपास सगळेच राजकीय पक्ष आता याच थराला गेलेले आहेत. कुठेतरी कोणाचं तरी अर्धवट वाक्य उचलायचं आणि बोंबलत सुटायचं एवढाच धंदा आता यांनी सुरू केलाय. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही सुद्धा हाच प्रश्न विचारणार की भाजपचं डोकं ठिकाण्यावर आहे का? जर राहुल गांधी काही चुकीचं बोलत असतील तर नक्कीच आपण त्यांचाही समाचार घेतलाच असता, परंतु या वक्तव्याची एक पूर्ण व्यवस्थित गोष्ट त्यांना म्हणायचंय काय ते आपण समजून घेऊ आणि त्यानंतर त्याबद्दलचे जे काही व्हिडिओ पूर्ण अवेलेबल आहे, अगदी तुम्ही ते दोन मिनिटांचं जरी पूर्ण ऐकलं तरी सुद्धा तुम्हाला सगळं कळेल. दोन सेकंदांच्या ओळीवरून तुम्ही हे ठरवू शकणार नाहीत. तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर एकूणच राहुल गांधी हे अमेरिकेमधील एका शिष्टमंडळाला भेटले आणि त्या शिष्टमंडळामध्ये असणाऱ्या व्यक्तींबद्दल मोठं वादंग निर्माण झालं. अर्थातच भारतविरोधी नेहमी वक्तव्य करणाऱ्या लोकांना भेटल्यानंतर हा वाद ओढवणार होताच. आणि खरं तर एखाद्या राष्ट्रीय नेत्याने हा सगळा प्रकार करायला नको, परंतु माहीत नाही राहुल गांधी भाजपच्या हाती आयतं कोलीत का मिळवून देतात. आता हा झाला एक प्रश्न, परंतु त्याच्याही पुढचा जो महत्त्वाचा आणि गाजलेला प्रश्न, ज्यामुळे आता भारतभर राहुल गांधींच्या विरोधात आंदोलनं उभी राहिली, तो म्हणजे त्यांनी आरक्षण संपवण्याचा के केलेलं आरक्षण संपवण्याबद्दलचं केलेलं वक्तव्य. आता नेमकं समजून घेऊ की नेमकं याच्यामध्ये त्यांचं म्हणणं काय होतं. खरं तर राहुल गांधी असं सांगत होते की एकूण सत्तर ब्युरोक्रॅट्स फक्त हा देश चालवतात. म्हणजेच काय, तर सत्तर वेगवेगळे फायनान्शियल अधिकारी आहे जे भारताचा पैसा कसा विनिमय होईल, कसा खर्च होईल याला ठरवत असतात. आणि या सत्तर लोकांपैकी त्यांच्या मते एखादा व्यक्ती हा आदिवासी समाजातून येतो, त्यापैकी तीन साधारणतः दलित, तीन ओबीसी आणि एखादा व्यक्ती हा मायनॉरिटीमधून येतो. म्हणजे एकूणच काय तर सत्तरपैकी फक्त आठ लोक हे बॅकवर्ड क्लासेसमधून येतात आणि उर्वरित बासष्ट लोक जी आहेत ही सगळी कुठल्या तरी एका सवर्ण याच्यातून येतात आणि त्यामुळे या घटकांवरती होणारा खर्च हा योग्य नाही असं राहुल गांधींना म्हणायचं होतं. म्हणजे एकूणच काय तर मागासलेल्या घटकांबद्दलचा खर्चाचा विनिमय, त्याचं प्रमाण योग्य नाही, कारण हे ठरवणारी जी टीम आहे त्यामध्येच या लोकांचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्ती नाहीत असं त्यांना म्हणायचं होतं. हे तुम्ही अगदी दोन मिनिटांचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला स्पष्ट लक्षात येईल. म्हणजे मला एकच म्हणायचं आहे, आपण यामधून काही राहुल गांधी किंवा काँग्रेसची बाजू मांडण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत नाही आहे आणि मी काही काँग्रेसचा प्रवक्ता वगैरे नाही आहे. त्यामुळे जे लोक कमेंट करायला येतील त्यांनी हे समजून घ्यावं, आपण कोणाचंही अंधभक्त होऊ नये, एवढी एक गोष्ट आपल्या डोक्यामध्ये पक्की असावी. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी जी केली ती अशी होती की साधारणतः जर आपण सगळ्या व्यावसायिकांची, भारतातील व्यावसायिकांची जर नावं काढली तर या दोनशे व्यावसायिकांमध्ये एकच व्यक्ती, साधारणतः एखादा व्यक्ती म्हणजे पॉईंट फाईव्ह पर्सेंट फक्त हे बॅकवर्ड क्लासेसमधून येतात, बाकी कोणीही म्हणजे बॅकवर्ड क्लासेसपैकी या दोनशे व्यावसायिकांमध्ये येत नाही, कारण यांची एक मोठी साखळी आहे आणि ते बरोबरही आहे. तुम्ही बघून घ्या सगळ्यांचे नावं, कुठल्या सामान्य मग ते कुठल्याही जातीतले असो, त्यांना हे सगळे व्यवसाय करायला वगैरे संधी मिळतात का, तर तेवढ्या संधी त्यांना मिळत नाही. याबद्दल राहुल गांधी बोलत होते आणि हे बोलत असताना त्यांनी एक वाक्य केलेलं आहे की जोपर्यंत भारत हा एक फेअर प्लेस बनत नाही तोपर्यंत आरक्षण चालू राहील. म्हणजे भारत जेव्हा फेअर प्लेस बनेल त्यावेळेला आम्ही आरक्षण मोडीत काढू. वाक्याचा अर्थ नीट समजून घ्या, जेव्हा भारत ही फेअर प्लेस बनेल त्यावेळेस आम्ही आरक्षण मोडीत काढू असं त्यांचं म्हणायचं आहे. आणि लागलीच त्याच्या पुढचं वाक्य हे होतं की India is not a fair place, म्हणजे भारत अजून तसा फेअर प्लेस बनलेला नाही आहे सगळ्या समाज घटकांसाठी आणि म्हणून आरक्षणाची गरज आहे असं त्या वक्तव्याचा अर्थ होतो. परंतु भाजपमधील लोकांचं किंवा जे अर्धवट नाही का, सध्या रीलचा जमाना आलेला आहे, काहीतरी आपले एक दोन सेकंदांची वाक्य ऐकायची आणि बोंबलत सुटायची अशी एक जमात आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि यातून हे सगळं घडतंय. म्हणजे एकूणच काय तर आरक्षण संपवायला पाहिजे का, तर आरक्षण हे कधी ना कधी संपवलं पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. मग तुम्ही बाबासाहेबांच्या विरोधात आंदोलनं करायला निघणार का, याचंही उत्तर द्या. आणि तुम्हाला आरक्षण कधीच संपवायचं नाहीये का असं तुमचं म्हणणं आहे का, त्याचंही उत्तर या सगळ्या राजकीय पक्षांनी, आंदोलन करणाऱ्यांनी दिलं पाहिजे. एकूणच जर देश अत्यंत सुस्थितीत जर पोहोचला, सगळ्या समाजांना जर प्रतिनिधित्व भेटलं, सगळ्या समाजांचं पर्सेंटेज व्यवसायामध्ये, नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये योग्य जर झालं तर आरक्षणाची गरजच उरणार नाही.
मग या कुबड्या चालवायच्या कितीतरी दिवस तुम्हाला? एकूणच मित्रांनो, आरक्षण या फक्त कुबड्या आहे. आरक्षण हा स्वाभिमान नाही आहे, आरक्षण हा अभिमान नाही आहे, आरक्षण हे कायमचं प्रोटेक्शन नाही आहे, हे खुद्द बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. मग तुम्ही बाबासाहेबांना विरोध करणार आहात का, हेही आता स्पष्ट करा. तर मित्रांनो, राहुल गांधींनी बोललेले वक शब्द हे सगळे मी सांगितलेले आहेत तुम्हाला. ही पूर्ण पार्श्वभूमी आहे वक्तव्याची आणि जर तुम्ही त्यातलं दोन सेकंदांचं वक्तव्य ऐकून जर रिॲक्ट होत असाल तर आपल्या इतका बधीर कोणी नसेल हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आरक्षणाची देशामध्ये गरज आहे, हो आहे. आरक्षणाने सगळ्यांना प्रतिनिधित्व भेटेल का? हो, आज ना उद्या भेटेल. फक्त आरक्षणाची जी अंमलबजावणी आहे ती जरा स्ट्रिक्ट होण्याची गरज आहे, हे तुम्ही समजून घ्या. जिथे जिथे क्रिमी लेअर म्हणजे त्याच घटकातील जे श्रीमंत लोक आहेत त्या आरक्षणाचा फायदा घेताय फायदा घेताय, गरिबापर्यंत ते झिरपत नाहीये. तर तुम्हाला जर बोलायचं असेल तर करा ना त्या गरिबांची काळजी, पण तुम्हाला ते नको आहे. एकूणच जर तुम्ही क्रिमी लेअर अटीची जर एक स्ट्रिक्ट अंमलबजावणी जर या देशात झाली तर आरक्षणाची गरज लवकरच या देशातली संपेल. परंतु राजकीय स्वार्थासाठी, मतदानांसाठी, नेत्यांच्या स्वार्थासाठी हे सगळं आपल्या देशामध्ये उघड उघड चालू आहे. परंतु सामान्य माणसांनी या असल्या कुठल्याही फालतू नेरेटिव्हमध्ये, फेक नेरेटिव्हमध्ये यायला नको. आपण सुशिक्षित समाज घडवण्याच्या दिशेने चाललोय, तर आपण अशा दोन पाच सेकंदांच्या वक्तव्यांनी भुरळून जाण्यापेक्षा राहुल गांधी खरंच काय बोलले, जर बोलले असतील तर त्यांचा दहा वेळेस निषेध गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या बाजूनी मी स्वतः डॉक्टर महेश देशमुख करेन. पण जर ते वक्तव्य चुकीचं असेल तर, परंतु एक सुशिक्षित नागरिक म्हणून, या देशाचा जाणता नागरिक म्हणून, या देशाचा एक समाजभान असलेला एक जागरूक नागरिक म्हणून कोण काय बोलतंय हे समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. एका बाजूला वेगवेगळ्या धर्मांबद्दल वक्तव्य केल्या जातात, सर्व धर्म समभाव पाळू नका असं सांगितलं जातं, त्याबद्दल यांना आंदोलनाची गरज भासेना. आणि जो व्यक्ती म्हणतोय भारत ज्या दिवशी फेअर प्लेस बनेल त्या दिवशी आम्ही आरक्षण मिटवू, यामध्ये चुकीचं काय? एखाद्या एस सी एस टी समाजातील व्यक्तीलाही विचारा की खरंच यात चुकीचं आहे. जर सगळ्यांना समान संधी जर मिळाली तर आरक्षणाची गरज उरणार नाही, हे बाबासाहेबांचं वक्तव्य आहे, बाबासाहेबांचं स्वप्न आहे आणि बाबासाहेबांना सुद्धा हेच अभिप्रेत होतं. परंतु सध्या स्वार्थी लबाड राजकारण्यांनी याचा गैरअर्थ काढलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.